राजाची दृश्य पाहतो आहोत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी लालबागच्या राजाचं सहकुटुंब दर्शन घेतलेलं आहे. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे लालबागच्या राजासह दर्शन घेतानाची ही दृश्य आपण पाहतोय. सोबत त्यांचा लाडका नातू सुद्धा आहे. खासदार shrikant shinde, त्यांच्या पत्नी आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde त्यांच्या पत्नी यावेळेला उपस्थित आहेत. तर असंख्य मुंबईकरांचं आराध्य दैवत म्हणून लाडक्या अशा लालबागच्या राजाची ओळख आहे. गेल्या दहा दिवसांपासून लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अक्षरशः तुफान गर्दी होताना दिसते. अनेक राजकीय नेते आणि सेलिब्रिटी सुद्धा या ठिकाणी जात असतात. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सुद्धा सहकुटुंब लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी सध्या पोहोचलेले आहेत. लालबागच्या राजाचं यंदाचं हे एक्क्याण्णव वर्ष आहे. इथल्या कोळी बांधवांनी एकोणीसशे चौतीस मध्ये लालबागच्या राजाची स्थापना या ठिकाणी केलेली होती. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा अत्यंत दिमाखात हा lalbaugcha raja या ठिकाणी प्रतिष्ठापित करण्यात आला. तर उद्या anant chaturdashi आहे आणि या निमित्तानं उद्या आता सकाळीच लालबागच्या राजाची विसर्जनाची मिरवणूक सुरू होईल. त्याआधी आजचा हा अखेरचा दिवस आहे दर्शनाचा आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सहकुटुंब लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र आणि खासदार असणारे shrikant shinde.